नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत Simla मिरची कशी करायची. त्यापूर्वी कशा आहात सगळ्याजणी? अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण पाहणार आहोत Simla मिरची. यालाच ढोबळी मिरची असंही म्हटलं जातं. तर ही Simla मिरचीची जी recipe आहे तीच आपण थोडीशी मोठी जाडसर लांब जी मिरची असते की नाही, त्याला आपण मसाला मिरची बनवतो. तर त्या मिरचीलासुद्धा सेम recipe वापरून बनवलं तरीसुद्धा ती पण खूप सुंदर लागते. तर मिरची बनवण्यासाठी इथं मी तयारी काय केलेली आहे, तर फक्त ही Simla मिरची अशी अर्धी अर्धी कट करून त्याच्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. बिया ठेवल्या नाही आहेत, शरीरासाठी पण त्या बियांचा काही उपयोग नाही आहे आपल्या, आणि ते चांगलेही लागत नाहीत भाजीत, म्हणून मी त्या बिया काढल्यात, अर्ध्या अर्ध्या कट करून घेतल्यात आणि त्याचे असे चार काप करून घेतलेले आहेत. तर बघूया, त्यासाठी आपण कढईमध्ये घेतलेलं आहे तेल, गॅस ऑन आहे आणि आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरी घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरं, त्यानंतर आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर पेस्ट. ही पेस्ट पटकन करपते जर तेल खूप तापलं असेल तर, त्यामुळं अशा वेळेस जरी तुम्ही गॅस बंद केला थोडा वेळ तरी काही हरकत नाही. आणि मग व्यवस्थित भाजू द्यायची, मात्र कच्ची ठेवायची नाही. जर ही पेस्ट व्यवस्थित भाजली गेली नाही लसूण खोबऱ्याची तर भाजीची टेस्ट बिघडते, जशी लागायला हवी तशी ती लागत नाही. तर त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये काळं तिखट, अंबारी मिरची पावडर आणि काळं तिखट जे आपण घरी बनवतो, चवीनुसार मीठ, हळद आणि गरम मसाला. तर आता मी तो गॅस बंद केला होता, तो ऑन करते आणि हे सर्व जे मसाले आपण टाकून घेतलेले आहेत ते मिक्स करून घेऊया ग्रेव्हीमध्ये. हे सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत शेंगदाण्याचा कूट. थोडासा जाडसर कूटच यासाठी छान लागतो. त्यानंतर इथे एक वेगळी मेथड म्हणजे मी काय वापरणार आहे, तर याच्यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा, फक्त पोह्याचा जो चमचा असतो तो एक चमचा बेसन पीठ, आणि परत हे सगळं मिक्स करून घेऊयात.
नंतर याच्यामध्ये घालून घेऊयात थोडंसं पाणी. पाणी घातल्यानंतर याला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊयात. पाणी बघा सगळं शोषून घेतलं जातंय. त्यानंतर आणखी थोडंसं घालूया. असं थोडं थोडं करत तुम्हाला अशी भाजल्यानंतर अशी टेक्स्चर येईल ग्रेव्हीचं, अशा पद्धतीनं पाणी वापरायचं आहे. Simla मिरचीची रस्सा भाजी छान लागत नाही, जर तुम्ही अशा पद्धतीनं बनवलीत तर खूप सुरेख लागते. बघू शकता तुम्ही आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर, ही पण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणखी थोडंसं पाणी घालते. आता या स्टेजला मी टाकणार आहे चिरलेली Simla मिरची. काही जण भरून घेतात ही मिरची, भरली तरी चालेल किंवा आत्ताही ग्रेव्ही आपण हलवत असताना अशा पद्धतीने थोडं थोडंसं भरून घेतलं तरी चालेल. असं केल्यामुळं आपण हे प्रत्येक मिरचीमध्ये एकसारखा मसाला भरला जातो आणि मग प्रत्येक मिरचीच्या तुकड्याला छान अशी टेस्ट लागते. आणि भरलं गेलं की त्याच्यानंतर असं हलवून घेऊया, म्हणजे जर एखाद्या ह्याच्यामध्ये भरायचं राहून गेलं असेल तर ते कवर होऊन जातं. तर आता हे आपण झाकून घेऊया.
तर आता आपण उघडून पाहूयात की कसं झालेलं आहे. थोडंसं वाफलल्यानंतर त्याचा कलर वेगळा येतो. बघा आता डार्क ग्रीन दिसत आहे आणि जसं जसं शिजेल तसं आणखी थोडासा फेंट होत जातो याचा कलर. आता हे पहिल्या वाफेवरचा असल्यामुळे थोडासा डार्क ग्रीन दिसला. सुटलं की नाही तोंडाला पाणी? खूप सुंदर लागते ही भाजी. तुम्हाला डब्यासाठी, मुलांच्या tiffin साठी बनवायची असेल तरी तुम्ही बनवू शकता. तर tiffin साठी बनवत असताना याच्यामध्ये लहान मुलं तिखट खात नसतील तर वरून जे आपण तिखट घातलं ते न घालता फक्त धणे पावडर, धणे जिऱ्याची पावडर घातली तरी ही मिरची खूप सुंदर लागते, कारण या मिरचीला थोडासा स्वतःचा तिखटपणा असतो. त्यामुळे लहान मुलांसाठी करत असताना यामध्ये तिखट नाही घातलं तरी मुलं आवडीने खातील. तर हे आणखी शिजलेलं नाही आहे, आपण थोडा वेळ आणखी हे झाकून ठेवूयात. आता थोडंसं एक कोरडं झाल्यासारखा आवाज मला येतो, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं वरूनच न उघडता थोडंसं पाणी घालते. तर आता चार पाच मिनिट झालेले आहेत, आपण उघडून पाहूयात की आपली मिरची शिजलेली आहे की. तर शिजत आलेली आहे बघा मिरची. आता ही फक्त वाफेवर जी राहिलेली शिजायची आहे ती फक्त वाफेवर पण शिजू शकते. तर आपण आता या स्टेजला हे गॅस बंद करणार आहोत आणि मिरची थंड होईपर्यंत झाकून ठेवणार आहोत. तशी चमचमीत Simla मिरचीची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये करा सांगायला विसरू नका. तर हे जे आहे ते छोटे टोमॅटो मी डेकोरेशनसाठी वापरलेले आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या recipe सोबत, तोपर्यंत बाय बाय.